कधी कधी असं वाटतं बुवा, शितकर बुवा, लोकांना असं वाटतं की याला एवढेच अभंग येतात का काय. असं काय नसतं. स्टेजला बसल्यानंतर आपल्याला जे चांगलं येतं तेच गावा माणसाने, बरोबर आहे की नाही बुवा? सगळ्यांसाठी जे गायचं आहे आपल्याला ते कमीत कमी हजार वेळ घासा घरी, हजार वेळा कमीत कमी. एक अभंग गायचा तो घरी हजार वेळा म्हटला पाहिजे, बरोबर आहे ना बुवा? पाठ करायचा विषयच नाही आपल्याकडे, घोटायची गरज आहे. लक्षात येत आहे? घरी हजार वेळेस गावा. ते मला मॅसेज कर, मी लिहून ठेवलेलं आहे तुझं, ते मागवलं नाही तू, मला मॅसेज कर, मी पाठवतो. आधी घरी घासा मग कुठेतरी उतरा. आता मी हा जो अभंग गातो हा कमीत कमी एक पंचवीस वर्षापासून गातोय. असा एकही दिवस जात नाही की तो गात नाही. मी आमच्या गुरुजींचाच आहे. गुरुजींनी हा अभंग आम्हाला कमीत कमी एक वर्ष शिकवला आहे. एक वर्ष एकच अभंग. आम्हाला सा फक्त तीन तीन वर्ष शिकवलाय. सा म्हणायचा फक्त एवढंच, सा सा एवढंच तीन वर्ष. आताचे पोरं म्हणतील काय बुवा चाललो बाबा दुसरे आहेत गुरुजी, दुसरे गुरुजी आहेत, चाललो लगेच. असं करू नका, फार तुमचं नशिबान आहे तुम्ही, असला गुरु भेटला तुम्हाला, सोडू नका. यांचा आवाज मला फार आवडतो. हे एक आहेत ते आहेत, त्या दोघांचे आवाज त्या दिवशी बसलो तर मला घाम पटला होता यांच्याबरोबर गायला. कुठे होतो आपण? दिव्याला, दिव्याला बरोबर. हे सोपं समजू नका, हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे, सोडू नका कधी. तुम्ही तर नशिबान आहेत, आम तुम्हाला शिव्या भेटत नाही. शिव्या देतात का तुम्ही? नाही ना, देत जावा जरा, त्याशिवाय सुधरत नाही. मी आत्ता चालू केल्यात, आत्ता चालू केल्यात मी. भिपलाच राग आहे. हा हा अरे आधीच कान बंद आहेत माझे. हा झालं की सांगा. घेई घे, थोडा रिबब द्या ना. माझे वाचे घेई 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 माझे वाचे हो घेई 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 माझे वाचे घेई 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 वाचे वाचे हो हा अभंग एवढा अवघड आहे ना, त्याची पहिलीच लाईन गाता गाता दिवस जातात. हा घेई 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 मासे वाचे, लोक गातात वेगळा. घेई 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 बांधताना किती विचार केला असेल तो, तसाच गायला पाहिजे आपण. ज्याने कोणी दुसऱ्याने बांधलेला आहे त्याच्यात आपण चेंजेस का करावे, बरोबर आहे ना बुवा? ज्याने बांधलाय तो काहीतरी विचार करून बांधलेला आहे, तसाच आपण गायला पाहिजे. भले तुम्ही आलाप वेगळे गावा, ताना वेगळे गावा, पण गाण्याची मूळ हे चेंज नाही झाली पाहिजे. ओके. हे घे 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 वाचे वाचे हो घे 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 वाचे वाचे
घेई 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 वाचे वाचे हो घेई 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 वाचे वाचे.
गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, घे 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 घे
वाचे वाचे हो घेई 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 वाचे वाचे.
तुम्ही आई कारे कान, तुम्ही आई कारे कान,
तुम्ही आई कारे कान, तुम्ही आई कारे कान.
राग मालकंस. आता याच्यात पण थोडा आवाज कमी झालाय का? थोडा वाढवा ना आवाज. सा ग म ध ध र म ग म सा ध नि सा म सा सा ग म ध नि सा ध आ ना आ र र ध ध र. आता याच रागासारखा सेम राग आहे, फक्त एक स्वर चेंज करायचा आहे तुम्हाला. राग चंद्रकंस, हे गोष्टी लक्षात ठेवा. जर मालकंस गाताय तर त्यातून तुम्हाला चंद्रकंस मध्ये पटकन जाता येतं. सा ग म ध नि सा ध ग म सा मालकंस. आता याच्यात सा ग म ध नि नि ध शुद्ध नि करायचा, ध नि सा ग सा म सा नि सा ग सा ध ग म सा ध नि सा म आ आ तुम्ही आई
तुम्ही आई
माझ्या विठोबाचे विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे विठोबाचे गुण,
माझ्या विठोबाचे विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे विठोबाचे गुण,
माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण. घेई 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 माझे वाचे.
माझे वाचे घेई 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 माझे वाचे.
परत इथे राग चेंज आहे. मना तेथे धाव घेई रे, मना तेथे धाव घेई रे, मना तेथे धाव घेई,
मन तेथे धाव घेई रे, मन तेथे धाव घेई.
हा राग कोणता आहे आता सांग, तू सांग बाबा. ग म प नि सा ध म प ग रे सा नि सा म प सा मना तेथे धाव घेई रे,
धाव घेई रे, मन तेथे धाव घेई.
सा नि ध नि ध प प नि ध प प ग ग म प ग म ग रे सा नि सा ग ग म म प प नि नि सा सा ग ग म म प प नि नि सा सा ग ग म म प प नि नि सा मना तेथे
धाव घेई रे, मन तेथे धाव घेई.
राहे विठोबाचे विठोबाचे पायी, राहे विठोबाचे पायी,
राहे विठोबाचे विठोबाचे पायी, राहे विठोबाचे विठोबाचे पायी,
राहे विठोबाचे पायी, राहे विठोबाचे पायी. तुका म्हणे जीवा
तुका म्हणे जीवा, तुका म्हणे जीवा.
सा नि ध प म प नि नि ध प म प ग ग म प ग म ग रे सा नि सा ग म प ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा तुका
म्हणे जीवा, तुका म्हणे जीवा.
आ तुका म्हणे जीवा, तुका म्हणे ग म प ग रे नि ध प सा ग ग म प ग ग म प ग ग म प ग ग म प ग ग म प म म प ध ग ग म प ग ग म प ग ग म प म म प ध ध ध ध ध प म प ग म प नि नि ध प म प ग म प म ग म ग रे सा नि सा ग म प नि सा.
तुका म्हणे जीवा, तुका म्हणे जीवा.
नको सोडू या केशवा, नको सोडू या केशवा, नको सोडू, नको सोडू, नको सोडू, नको सोडू या केशवा. माझे नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, घेई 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 माझे वाचे हो, माझे वाचे. एक दहा मिनिटं राहिलेत आपल्याकडे. फटाफट दोन तीन गवळणी ऐकवतो दहा मिनिटात आणि थांबतो.